नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जय मात्र सगळा गाव गोळा करतो आणि मंजिरीचे आणि माझे संबंध आहे असं तो सांगू लागतो. तेव्हा मंजिरी मात्र या गोष्टीला साफ नकार देते आणि ती सांगते की हा खोटं बोलतो आहे, मी फक्त राया तुझ्या आईचा पत्ता शोधण्यासाठी याचा पाठलाग करत होते, पण याच्या जाळ्यामध्ये अडकले. त्यानंतर मात्र आता राया त्याचं बोलणं सगळं ऐकत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राया मात्र जयला म्हणतो, जर का मी हा डाग मंजिरीवरचा पुसून नाही ना दाखवला, तेही गुढीपाडव्याच्या आतमध्ये, तर मग मी तुला सांगतो काय आहे ते. तेव्हा जय म्हणतो, ठीक आहे, पण मला एक गोष्ट सांग, जर तू हे करू नाही शकला तर मग काय करायचं? तेव्हा राया म्हणतो, मग मी तुला एक गोष्ट सांगतो, जर मी मंजिरीवरचा हा डाग पुसून नाही दाखवला तर माझ्या धडापासून मी माझं शिर वेगळं करेल आणि ते तुझ्या हातात देईल. आणि हे ऐकून मात्र गावकऱ्यांना आणि तिथे उभ्या असल्या सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.